यानंतर sadhana pendharkar यांना विनंती करतो की त्यांनी आपली एक रचना सादर करावी. sadhana pendharkar.
तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे गर्भातली कळी. गर्भातली कळी मी कुचकरू नको आई, गर्भातली कळी तू कुचकरू नको आई, या जगी मला हर्षाने फुलू दे आई, या जगी मला हर्षाने फुलू दे आई. तू फुललीस, तू फुललीस तशी मलाही फुलू दे, तू फुललीस तशी मलाही फुलू दे, नको गर्भ पाडू मला जग पाहू दे, नको गर्भ पाडू मला जग पाहू दे. तू जशी नाती जपलीस, तू जशी नाती जपलीस तशी मलाही जपू दे, तू जशी नाती जपलीस तशी मलाही जपू दे. स्वच्छंदने नात्याच्या सुखात मोकळा श्वास घेऊ दे, स्वच्छंदने नात्याच्या सुखात मोकळा श्वास घेऊ दे. इथेही इथेही स्त्रियांनी इतिहास घडविला आई, इथेही स्त्रियांनी इतिहास घडविला आई, भविष्याचा इतिहास अधुरा राहील नाही, भविष्याचा इतिहास अधुरा राहील नाही. सावित्री जिजाऊचा वसा चालू दे आई. आज आपण योगायोग सावित्रीबाई फुले यांची पुण्यस्मरण आहे, या निमित्तानं ही घेतलेली कविता आहे की सावित्री जिजाऊचा वसा चालू दे आई, स्त्रीशिवाय क्रांती अपुरी होईल नाही, स्त्रीशिवाय क्रांती अपुरी होईल नाही. झाशीची राणी किरण बन, झाशीची राणी किरण बेदी बनू दे मला, झाशीची राणी किरण बन बेदी बनू दे मला, स्त्रियांच्या अस्तित्वासाठी जन्म घेऊ दे मला, स्त्रियांच्या अस्तित्वासाठी जन्म घेऊ दे मला. धन्यवाद.
स्त्री भ्रूण हत्या ह्यावर ताईंनी छान कविता सादर केली आहे. अगं आई, मुलगा म्हटलं की फुलाप्रमाणे जपतेस, आई मुलगा म्हटलं की फुलाप्रमाणे जपतेस आणि मुलगी म्हटलं की.